सोलापूर शहर राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाची आढावा बैठक पार पडली असून यावेळी पक्षाच्या 60 पेक्षा अधिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक विभागाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नाईकवाडी हे संपूर्ण महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. सर्व जिल्ह्यात जाऊन तिथे अल्पसंख्याकांच्या अडचणी जाणून घेऊन आढावा बैठकीचे आयोजन करण्याचे नियोजित केले आहे. त्याच अनुषंगाने सोलापूर दौऱ्यावर आले असता राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, कार्याध्यक्ष संजीव मोरे यांनी संघटनात्मक आढावा बैठक संपन्न झाली. अल्पसंख्याक विभागाचाही आढावा नई जिंदगी येथील मरहबा फंक्शन हॉल येथे संपन्न झाला. यावेळी आमदार इद्रिस नाईकवाडी यांचे शहर राष्ट्रवादीकडून स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी सोलापूर शहर अल्पसंख्याक विभागाच्या कार्याचे कौतुक करत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी जवळपास 50 ते 60 जणांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याक महाराष्ट्र कार्याध्यक्ष मुबीन सिद्दीकी, अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख ताहेर बेग, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष आमिर शेख, जिल्हा कार्याध्यक्ष संजीव मोरे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष नझीर इनामदार, ग्रामीण जिल्हा कार्याध्यक्ष इस्माईल फुलारी, अल्पसंख्याक राष्ट्रीय सरचिटणीस फारुख मटके, अल्पसंख्याक महाराष्ट्र महिला पदाधिकारी सायरा शेख, ओबीसी सेल कार्याध्यक्ष शेख, असंघटित कामगार सेलचे अध्यक्ष मार्तंड शिंगारे यांची उपस्थिती होती.